The Daily Update News. आज संविधान चौक बस स्थानक यवतमाळ इथं देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे काही चुकीचं वक्तव्य केलं त्याचा निषेध करून आंदोलन करण्यात आले. तसेच परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याची पोलीस कस्टडीमध्ये हत्या करण्यात आली, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवारचे शहर प्रमुख विनोद पवार यांच्या नेतृत्वाखाली व आमचे मार्गदर्शक मीनाताई जीवने, प्रज्ञा मेश्राम, भिवगुले ताई, कुणाल भाऊ, नितीन भाऊ सोळंकी, प्रसिद्धी प्रमुख प्रमोद बुटले, महिला आघाडीच्या उपशहर प्रमुख मंदाताई गुडदे, शाखा प्रमुख मनीषाताई बुटले, अनुज अतकरे, भैया कुंबरे, शिवसेना शहर प्रमुख अतुल गुल्हाणे, गजानन अवधूतकर, विभाग प्रमुख वैशाली मस्के, सुनंदा खैरे, सत्यभामा पाटील, प्रीती शेंडे, सीमा जीवणे, कमला जीवणे, छाया मुनेश्वर, सुवर्णा भगत, सुषमा पाटील, रजनी भगत, प्रणिता पानसे, मनीषा साठे, वर्षा शंभरकर, संध्या शंभरकर, कुसुम कांबळे, माला कांबळे, शारदा मुनेश्वर, सुनीता पाटील, नलिनी नागभिडकर, प्रिया मेश्राम, संगीता मंडळे, कमला अवथाळे, रेणुका बुरबुरे, सविता वाघमारे, मंगळ कांबळे, नानूबाई मुनेश्वर, संगीता कानंदे, अस्मिता बुबुरे, ललिता मुनेश्वर, श्रुती नगराळे, सुनीता रोंधे, सुषमा सोंडवले, प्रज्ञा मुनेश्वर, प्रमिला सांडे, प्रज्ञा कुंभारे, दीपाली जीवने, सोनल जीवने, मंदा खैरे, आम्रपाली खैरे, यशोधरा कळसकर, विशाखा ओंकार, अर्चना पानसे, सुमित्रा पाटील, आशू मुनेश्वर तसेच शेकडोंच्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते.
अ, जय महाराष्ट्र. मी विनोद पवार, शिवसेना शहर प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवारतर्फे. आज जे संविधान चौकामध्ये आम्ही तीव्र अ, आज जे संविधान चौकामध्ये जे आंदोलन घेतलं, ते देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या जे वक्तव्य जे केलं लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराच्या बद्दल, त्यांच्याबद्दल आज आम्ही तीव्र आंदोलन म्हणून अ, संविधान चौकामध्ये आंदोलन घेतलं आणि त्याचबद्दल तिथूनच आम्ही एक अ, सूर्यवंशी, जे परभणीचा एक अ, अ, गरीब कुटुंबातला व्यक्ती आहे, त्या त्याची जी हत्या झाली, निर्घृण हत्या झाली पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस कस्टडीमध्ये, तर त्याच्याबद्दल आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं का त्यां त्या हत्यातले जे काही दोषी लोक आहेत त्यांना कठोरात कठोर कारवाई कारवाई करण्यात यावे. अन्यथा कारवाई नाही केली, अन्यथा यवतमाळमध्ये, पूर्ण यवतमाळमध्ये बंदचा हाक पुकारण्यात येईल उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवारतर्फे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.